भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आला आणि आपण बघताय की आज भाजपकडनं या निवडणुकीत उमेदवारी मिळावी म्हणून फार म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये आणि इच्छुक सगळ्यांच्यामध्ये उत्साह आहे. प्रत्येकाचं शेवटी प्रत्येकजण तोलामोलाचं आहे, प्रत्येकाचं काम आहे, कोणी त्याच्यामध्ये कमी जास्त असं नाही. आणि आज एक काही की जे काही भाजपची पक्षाची प्रतिमा, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांची प्रतिमा आज राज्यात आहे, सातारा जिल्ह्यात आहे किंवा या जिल्ह्यात सुद्धा भाजप आज एक नंबरचा पक्ष झालाय. आणि जे काम केलंय किंवा आता वर्षभरामध्ये पण जे काही काम आम्ही करत आलोय, त्या सगळ्याचा हा खरं म्हणजे एवढं जे भाजपकडे मागणी आहे ही त्याचं एक हे आहे. आणि नक्की आज एकदा इंटरव्ह्यू झाले की पुढची प्रक्रिया उमेदवारी निश्चित करण्याचं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया ही पुढच्या ह्याच्यात होईल. आज संध्याकाळी आता मला जिल्ह्याचे जे सगळे आहेत, सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती यांचे इच्छुकांचे म्हणा, जे काही समजा काही ठिकाणी नावं जर शॉर्टलिस्ट केली असली तर ती शॉर्टलिस्ट केलेली नावं घेऊन मुंबईला जायचं आहे, कारण उद्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या याच्याबद्दल प्रत्येक जिल्ह्याची बैठक ही उद्या मुंबईला लावलेली आहे. त्यामुळं आपलं पण सातारचं काल मेढ्याचं झालं, सातारा झालं, काल वाई झालं, बहुतांशी सगळ्यांनी जे इंटरव्ह्यू जे आहेत ते सगळे जिल्ह्यातले घेतले. त्यामुळे ही सगळी माहिती जिल्ह्यातली गोळा करून संध्याकाळी जाऊन मुख्यमंत्र्यांपर्यंत ही माहिती सगळी मी नक्की देईन, प्रदेश अध्यक्षांकडे देईन आणि मग त्याच्यानंतर पुढचे निर्णय उमेदवारी बद्दलचे जे असेल ते केले जातील, अध्यक्षपदाची पण आणि म्हणजे नगरसेवक पदाची पण.
मनोमिलनाचं काय?
भाजपचं आम्ही बघा भाजपमध्ये आहे, मी भाजपमध्ये आहे, उदयनराजे भाजपमध्ये आहेत, ते खासदार आहेत, मी आमदार आहे. त्यामुळं मी जे सांगितलं की बाबा भाजप म्हणून आम्ही आता सगळेजण लढणार आहे, पक्ष म्हणून लढणार आहे, ह्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका आमची नाही आहे. आणि शेवटी आज एक तर किंवा आपल्याला एवढी ताकद पक्षानं दिली आहे, आज आपलं पक्ष नेतृत्व जे आहे देवेंद्रजींनी यांनी एवढा विश्वास आपल्यावर टाकलाय, तर आपण पण त्या पद्धतीनं पक्षाला मोठं करण्यासाठी, ताकद देण्यासाठी किंवा जी अपेक्षा जिल्हा म्हणून आपल्याकडनं भाजपची किंवा वरच्या पक्ष नेतृत्वांची आहे, ती अपेक्षा आपण पण कार्यकर्ते म्हणून पूर्ण केली पाहिजे.
उमेदवाराचा चेहरा कोणाचा असतो?
असं काही नाही, जे योग्य आणि चांगला आणि ज्याची प्रतिमा चांगली असेल, ज्याच्या प्रशासनावर पकड असू शकल किंवा प्रशासन जो नीटनेटकं चालवू शकल आणि मेन म्हणजे संपूर्ण शहरामध्ये त्या अध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे त्याचं शेवटी शहर म्हणून सगळ्यांकडं थोडी माहिती, ओळख त्या व्यक्तीची असली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मला जर क्रायटेरिया तुम्ही म्हटलं तर शहरामध्ये पण तो व्यक्ती, कारण तो उद्या शहराचा नगराध्यक्ष होणार आहे, त्यामुळं जो कोणी उमेदवार असेल तो शहरात पण लोकांना माहीत असला पाहिजे. प्रतिमा त्याची लोकांमध्ये चांगली असावी, काम चांगलं त्यानं केलं पाहिजे, प्रशासनावर पकड त्याची चांगली असली पाहिजे पुढच्या काळामध्ये हे चालवण्यासाठी वगैरे. मग जुने काही इच्छुक आहेत दोन्हीकडं, म्हणजे माझ्या बरोबर असणारे काही जुने नगर विकास आघाडीतले इच्छुक आहेत, काही भाजपचे पण मूळचे जे आहेत त्यातले पण काही पदाधिकारी इच्छुक आहेत, काही उदयनराजेंच्याकडे, असे सगळे इच्छुक आहेत. आता याच्यातनं सगळं मिळून पक्षश्रेष्ठी पण याच्यावर काय भूमिका घेतात किंवा याबद्दल त्यांनी पण जे काही त्यांचे सर्वे पक्षानं केलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी केलेले, ह्याच्यातनं उमेदवार जो असेल तो सगळ्याच, म्हणजे नुसता अध्यक्षच नाही तर सगळ्या याची उमेदवारीबद्दल चर्चा होऊन नावं ठरतील सगळे.
महाराज, प्रायमरी काय?
तर ही एक एक प्रक्रिया चालूच आहे ना बाबा, प्रक्रिया कुठं थांबलेली नाहीये, प्रक्रिया चालूच आहे. हे म्हणजे निवडीची वगैरे जी काय आज आता ही म्हणजे अगदी पहिलं जे आपण म्हणतो ही इंटरव्ह्यू वगैरे एकदा झालं की मग पुढं, कारण कसं आहे, अगदी आता इथं आलेले जे सगळे आहेत अगदी सगळेच मला येऊन भेटले किंवा माझ्याशी येऊन बोललेत असं पण होऊ शकत नाही. आता काही लोक थेट इथं पण आले असतील इंटरव्ह्यू द्यायला, त्यामुळे शेवटी या सगळ्यांची माहिती आपल्यापर्यंत आली पाहिजे, सगळ्यांची माहिती, कारण चांगले उमेदवार सगळीकडे असावेत. पुढचे 5 वर्ष त्यांनी चांगलं आपापल्या प्रभागात काम करावं, वेळ दिला पाहिजे. आणि जी काही आपली नगरपालिकेची यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून प्रभागातली कामं वेळेत हे केले, बाकी निधी इथे बाकीचं जे आहे मोठी कामं आणायची ती जबाबदारी आमची आहे, सरकारकडनं आपण ती आणू आणि त्याप्रमाणे पण ही प्रक्रिया चालूच आहे. म्हणजे एक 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 टप्पा झाला की पुढचे निर्णय होत जातात. मग आता मी जे बोललो होतो ते परवा दिवशी जे म्हणजे काही एक आठवडा 10 दिवसापूर्वी पालकमंत्री जे मेळ्याला त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्यावर मला काही पत्रकारांनी केलं होतं, खरं मी त्यावेळेला बोललो नाही, पण शेवटी त्यांनी त्यावेळेला महायुती आहे म्हणून पालकमंत्र्यांनी एक आम्हाला सगळ्यांनी केलं होतं किंवा महायुती आहे ह्याचं भान सगळ्यांनी ठेवावं वगैरे. तर माझं म्हणणं हेच होतं की आता ते तर माझ्या आधी मंत्री 5 वर्ष मागे मंत्री होते, आता आहेत, आणि शेवटी आम्ही त्यांच्याकडे बघूनच जे काय आहे ते मंत्री म्हणून कसं काम करायचं काय हे शिकत आलोय. त्यामुळे मी एवढीच भूमिका घेतली किंवा जे पाटणमध्ये निर्णय होईल महायुतीच्या बाबतीमध्ये किंवा काय, तो निर्णय आपोआप सगळीकडे होईल आणि त्याप्रमाणे होईल. आता कराडला हे झालं असलं तर मला वाटतं अतुल बाबा आमचे आमदार जे आहेत हे पूर्णपणे समर्थ आहेत कराडची नगरपालिका भाजपच्या ह्याच्याखाली जिंकण्यासाठी, आणि 100% कराडमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होईल आणि नगरपालिका पण भाजपच्या ह्याची म्हणजे पूर्ण विचाराची होईल आणि आम्ही सर्वजण ताकद द्यायला त्यांच्याबरोबर आहे त्यांच्याकडं आणि आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीनं राहू.
मला सांगा इथं हा.
हे हो का?
ह्यो कसा फरक असणार आहे फरक?
सगळंच प्रभागात कसं होणार, काय होणार, आज काय आत्ता तर इंटरव्ह्यू आता होत आहेत. हे झाल्यानंतर कोण इच्छुक आहे काय हे एकदा हातात आल्यानंतर मग पुढचे विषय. तुम्ही आत्ताच पुढची बातमी करून उगाच विस्कोट कुठं तर होईल असलं काय करू नका.
म्हणजे होणार ना नक्की झालंय ना?
भाजप इथं आता सगळे तुम्ही आता काय म्हटलं दोन्ही आघाडी पण आलेत कशासाठी? भाजपच्या म्हणजे आज सगळे जे काही असले तर भाजप पक्ष म्हणून इथं सगळेजण एका झेंड्याखाली आम्ही आहोत. त्यामुळे तुम्ही उगाच वेगळा विषय काढायची काही गरज नाही ना.